अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. लहान मुलं असतील तर ती खूप हट्टी असतात, ऐकत नाहीत, अभ्यास करत नाहीत, तसेच खूप चिडचिड करतात. मुलांच्या अशा वागण्यामुळे मुलांना आणि पालकांना दोघांनाही खूप त्रास होत असतो. मुलांचा हट्टीपणा घालवण्यासाठी आपल्याला एक सोपा उपाय करायचा आहे. या उपायामुळे मुलांचा तापट स्वभाव हळूहळू शांत होईल आणि अभ्यास करू लागतील. चला तर मग पाहूया मुलांचा हट्टीपणा जाण्यासाठी कोणता उपाय करायचा आहे. मुलांचा हट्टीपणा कमी होण्यासाठी मुलांच्या डोक्यावर उजवा हात ठेवून एक माळ श्री स्वामी समर्थ व महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. 11 वेळा तारक मंत्र म्हणावा, तसेच 3 वेळा रामरक्षा बोलणे. ही सेवा तुम्ही 45 दिवस करावी. याचा तुम्हाला 100% अनुभव येईल. तुम्ही ज्या दिवसापासून ही सेवा करणार असाल त्या दिवशी मारुतीच्या मंदिरात जावे. कणकेचा दिवा व 21 लवंगांची माळ मुलांच्या हाताने मारुतीरायाला चढवावी. तसेच पुजारी तसेच भक्तांना साखर पेढे तसेच कोणताही प्रसाद देऊ शकता. यामुळे मुले हट्टीपणा करायची कमी येतील आणि अभ्यास करतील. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.